हं.
काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या.
आवाज वाढवा. आवाज मोठा.
गजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या. गजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या. लखोजी महाराज म्हाळसाबाईंच्या पोटी जन्मले एक रत्न. लखोजी म्हाळसाबाईंच्या पोटी जन्मले एक रत्न, हो जन्मले एक रत्न. होता आईवडिलांचा त्याच्या सुखासाठी यत्न.
आई वडिलांचा तिच्या सुखासाठी
होता आईवडिलांचा त्याच्या सुखासाठी यत्न. विरुळच्या शहाजीला दिले हे रत्न. विरुळच्या शहाजीला दिले हे रत्न, दिले हे रत्न. जिजाऊंनी जिजाऊंनी पाहिले मग स्वराज्याचे स्वप्न. जिजाऊंनी पाहिले मग स्वराज्याचे स्वप्न, स्वराज्याचे स्वप्न. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. काळोखाच्या राती हाती मशाल घेऊन आल्या. गजलेल्या रयतेच्या वाली त्या झाल्या, हो वाली त्या झाल्या.
आम्ही जिजाऊंच्या मुली, आम्ही जिजाऊंच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझीच शोभा, बोल दुरून शहाण्या.
मोठे मोठे आवाज.
आम्ही जिजाऊंच्या मुली, आम्ही जिजाऊंच्या मुली, मिऱ्या परीस तिखट, बोल जपून रे बाबा, आब जाईल फुकट. आम्ही जिजाऊंच्या मुली, आम्ही जिजाऊंच्या मुली, जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बगदान कोणा परायाचा वार. स्वराज्याचा गारवा, उन्हाळा न पावसाळा, स्वराज्याचा गारवा, जिजाऊंच्या जीवावर नाही कोणाची पर्वा.
चला.
स्वराज्याचा पेटल्या लाखो मशाली.
अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माऊली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माऊली.
ना वाकायचे ना झुकायचे शिकवण आम्हाला दिली तुम्ही.
एक मराठा लाखासारखा जिजाऊ घडविला तुम्ही, जिजाऊ घडविला तुम्ही.
चला.
रयतेचं राज्य रयतेचं राज्य उभं राहण्यासाठी त्यांच्याच उपस्थितीने झाला स्वराज्याचा राज्याभिषेक, स्वराज्याचा राज्याभिषेक. योद्ध्यांच्या सांगून योद्ध्यांच्या सांगून गोष्टी शिवबा व शंभूराजांना शिक्षण दिले, म्हणून तर शिवबा शिवबांनी स्वराज्य घडवले आणि शंभूराजांनी त्या स्वराज्याचे मरेपर्यंत रक्षण केले. तुम्हीच आठवा, कशी असेल ती माई माऊली, स्वराज्याच्या स्वराज्याच्या दुश्मनावर किती अस किती असेल तिचा राग. अहो माँसाहेब जिजाऊंनी मुघलशाही, कुतुबशाही व निजामशाहीला लावून टाकली आग.
जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी. जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. आज सतरा जून, आज सतरा जून दुर्दैवाने राजमाता जिजाऊंची स्मृती दिन. या निमित्त तुम्हा सर्वांना विनम्र अभिवादन. वाघाला जन्म द्यायला वाघिणीचेच काळीज लागते, वाघाला जन्म द्यायला वाघिणीचेच काळीज लागते आणि शिवबाला जन्म द्यायला जिजाऊच लागते आणि शिवबाला जन्म द्यायला जिजाऊच लागते. धन्यवाद.
त्या महाराष्ट्राच्या मातेला जिने दिले ती राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ, त्यांची आज पुण्यतिथी. माँसाहेब राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ ह्या केवळ एक आई नव्हत्या, तर त्या एक युग प्रवर्तक होत्या. त्यांनी विचारपूर्वक दूरदृष्टिकोन ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. ज्यावेळेस स्त्रिया त्या काळात स्त्रियांना दुय्यम स्थान होतं, त्यावेळेस त्यांनी हा दूरदृष्टिकोन ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी लहानपणापासून रामायण, महाभारत, धर्मशास्त्र या गोष्टी सांगितल्या आणि त्यावेळेस त्यांनी भारतालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला स्फूर्तीचा मार्ग दाखवला. अशा राज राजमाता राष्ट्रमाता यांची आज पुण्यतिथी. त्यांच्या कार्याला आणि त्यांच्या स्मृतीला विनम्र असं अभिवादन करते आणि माझे दोन शब्द थांबवते.